गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. संगमनेर शहरातील जमजम कॉलनी गल्ली क्रमांक 9 मध्ये अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अवैध कत्तलखान्यांवर मोठी कारवाई केली आहे. तर या कारवाईत पोलिसांनी 34,84,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. संगमनेर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर कत्तलखाने सुरूच असल्यानं वारंवार पोलीस या भागात कारवाया करतायत. मात्र तरी देखील हे अवैध कत्तलखाने बंद होत नाहीयेत. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये हाजी कुरेशी, नवाज जावेद कुरेशी, फईम कुरेशी, अक्रम कुरेशी, समीर कुरेशी अशा 5 आणि इतर 4 ते 5 अनोळखी इस्मांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जमजम कॉलनी भागामध्ये मोठ्या प्रमाणात रात्रीच्या सुमारास कत्तलखाने सुरू असल्याची माहिती समजताच इथं पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यात जवळपास 2700 किलो जनावरांचं कापलेलं गोमांस, त्याचबरोबर हे गोमांस वाहून नेण्यासाठीची पांढऱ्या रंगाची महिंद्रा कंपनीची बोलेरो पिकअप क्रमांक MH 14 EM 7973, त्याचबरोबर दुसरी पिकअप बोलेरो गाडी क्रमांक MH 15 V 0027, त्याचबरोबर HF deluxe 2 motorcycle, 2 moped motorcycle असा जवळपास 34,84,400 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या ठिकाणाहून पोलिसांनी जनावरं कापण्यासाठी वापरली जाणारी हत्यारं, त्यात कुऱ्हाड, सुरे, 14 लोखंडी कोयते, लोखंडी टोचा असा मुद्देमालही जप्त केला. आरोपी पत्र्याच्या शेडमध्ये जनावरांची कत्तल करत असतानाच अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं हा छापा टाकला. पोलिसांना पाहताच सर्व आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.